नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर सागर. आता आम्ही तिघा बाईकवर जातोय, मी सुजल आणि किरण आहे. आता काल मुंबईवरून आलाय. सो ब्लॉग डायरेक्ट अचानक चालू केला
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही।
आम्ही बाईकवरती. तर तुम्ही थंबनेल बघून समज असेल कशाबद्दल जातोय. तर पाटणा क्रिश आणि जग्गू आणि आपला हे पांडी म्हणजे सुजलचा भाव. सो आता आम्ही पहिले जातो रानात म्हणजे आंबे वगैरे आणतात, नंतर मग आम्ही जाणार आहोत. तुम्ही थंबनेल तर बघितलं असेल नदीवर डॅमवर, तर खूप मजा करणार आहोत. संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत. रानात जाऊन काय भेटतोय करवंद किंवा करवंद वगैरे कच्चीच असतील. हो, पूर्ण संपूर्ण बघा ब्लॉग. आणि काल तर एवढा पाऊस पडला ना आणि वारा वगैरे, तर जरा वातावरण बघाल तर
पाऊस पडला ना शेवला येतील बाहेर.
हा शेवला वगैरे येते. आता 2-3 दिवस पडला ना बाबा मित्रांनो, तर वरती रानात शेवला बिवलांचा पण ब्लॉग गेले जात आपला. सो आपला नमनचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल शेवटपर्यंत कंटिन्यू, तर मजा येईल मस्त की. आता डायरेक्ट आता समोर आमच्या रानात जातोय, बघूया तिथे जाऊन काय भेटतं वगैरे. मित्रांनो फायनली आम्ही आता दुसऱ्या मालावरती पोहोचलोय आणि खाली पहिला माला म्हणजे आम्ही गावात वगैरे येतो ना चालत तर ह्याच्यावरती, आणि इकडे म्हणजे दुसऱ्यांचा हे आहे बाग आहे आंब्याची वगैरे, पण तिकडे नाही कारण आम्ही सगळे राममेवा म्हणजे आपला गावठीच आंबा. सो पहिला आंबा आम्ही आता हा करणार आहोत. नंतर मग इकडे चालत चालत सगळी जाणार आम्ही पोरा. ऊन थोडा लाईटलीच आहे आणि हा रोड आहे ना आत्ता झालेला पहिला, तर बघाल तर पूर्ण असं सपाट वगैरे होता. तर पार्किंग वगैरे तिकडे केले बाईकची आणि सगळे बघा जातात आंब्याची. गावची ओढ ही मित्रांनो खरी मजा वेगळीच असते. सो आंबा तुम्हाला दाखवतो, जेव्हा आम्ही आलेलो ना तर टोकाला वगैरे दाखवतो. थांबा 2 मिनिटं. आंबा इकडे बघा कोपऱ्यातून वरती. जेव्हा मी फर्स्ट टाइम आलो ना त्या व्हिडिओ वगैरे टाकली नव्हती. सो आता किती दिवसांनी आलोय आणि आपला ब्लॉग तर मस्त की आता येईलच. पण सो आता इकडे पडलेला तर एक पण नाही दिसत, शोधतोय आम्ही. तर काय तिकडे जाऊया ना. हा तिकडे आलाय आणि इकडे पण आला आपला तो पहिला आंबा वगैरे आहे ना तो पण आलाय तिकडे एकदम पिक्का. मित्रांनो इकडे आता बघूया सुनील काय बोलतोय वरती. पण ढग बघा काय भारी मस्त की सीन आहे. सो आता बघूया दुसऱ्या वरती तिकडे आंब्यावर जायचंय तर तिकडे जाऊया. मित्रांनो आता आम्ही इकडून आलोय, पण हा बाजूला बघाल तर पूर्ण हापूसचा पूर्ण एकदम बाग आहे, म्हणजे कलबी आंबा वगैरे. पण सो जाऊ शकत नाही, रिक्स आहे कारण एका मालकाचा आहे. सो आमच्या डायरेक्ट आता गावच्या इकडे जागेत येतो आणि त्याची जागा इकडे वरती पण आहे. सो आता आम्ही एवढा वरती जातोय. तर आमच्या गाव पोरांना वगैरे माहिती असेल नक्कीच कमेंट करा. सो हे करतीलच, कारण इकडे आम्ही आलो का पण सो तिकडे शिरत नाही कारण ती दुसऱ्याची आहे. कारण कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाच्या बागेमध्ये जाऊ शकत नाही, कलबी आंबा वगैरे आहेत कारण लगेच केस वगैरे होते. सो आता आम्ही फक्त गावठी आंबे बघायसाठी आले. पण आता करवंद वगैरे कच्चेच आहेत. सो जातोय, बघूया नशिबात असेल तर भेटेल, तर आम्हाला परत जावं लागेल घरी. सो येऊन तर बसले अशी. आणि हा कोणता झाड आहे तो नक्कीच कमेंट करा. आता बघूया कुठे जाते ती पोरं. आंबा वगैरे काय भेटले नाही. सो आम्ही आता रिटर्न आलो. पण जाता जाताना तुम्हाला थोडीफार करवंद वगैरे दाखवतो बघा.
करवंद.
बिया खायचं त्या.
सो थोडी थोडीच आहेत अजून, म्हणजे काही पिकले वगैरे नाही. तर आता येऊ रिटर्न, बघूया आपला होईल चांगला ब्लॉग, तेव्हा आपल्याला भरपूर काय भेटेल वगैरे. पण सो आता इथून लगेच जातोय पवायला डॅमवरती, तो आपल्याला येईल मस्त की बघा मजा येणार आहे. सो आता चला बसूया ॲक्टिव्हवरती पण.
तू नीट बस ना मांडी.
आणि मग एवढं भारी भारी उड्या टाकणार आहेत ना मस्त की डॅमवरती, खतरनाक. फक्त आपले सिनेमॅटिक बघितलं असेल गेल्या वर्षीच्या, सो आजचा ब्लॉग येतो आपला खतरनाक, संपूर्ण बघा शेवटपर्यंत. फायनली बघतात आमच्या गावी पोहोचलो.
तो तुझा पुढचा कालावाला.
आता सगळी पोरात आम्ही चाललो इथून नदीवर, नदीवर म्हणजे डॅमवर जातो आम्ही आता. खूप मजा येणार आहे करायला, म्हणजे पवायला तर मजा येणार आहे. सो आपलं पहिलं सिनेमॅटिक शूट बघितलं असेल. सो आता आम्ही असे जात आहे, उन्हातून वाजले आता, आता ऊन तर खूपच आहे. सो आता दुपारचे वाजलेत अडीच पावणे सॉरी 2:45 वाजलेत. सो आता मी पोहोचायला तरी पण 10 मिनटं लागतील, 10-15 मिनटं लागतील, कारण एवढा खाली ना आमची नदी खतरनाक, म्हणजे 10-15-20 मिनटं लागतीलच. सो पोचू लवकर 3:30 वाजेपर्यंत आणि सुरुवात करू. आणि चार्जिंग तर कमीच आपली, पण सो मेन मेन शूट करीन वगैरे, कसे वगैरे व्हिडिओ म्हणजे उड्या वगैरे मारतात ना, लय मजा येते खतरनाक. आणि गावची मेच्या सुट्टीमध्ये पावायला नदीवर पोरा येतात ना, खूप मजा येते. सो चला तर मग जाऊया झुमझामध्ये. मित्रांनो, आता आम्ही तिघा पुढे पुढे चालत आलोय, मी आणि किरण आणि सुजल. सो आता हा आमचा कालवा, इकडे आमच्याकडे म्हणजे कपडे धुवायला वगैरे येतात आणि मस्त एकदम गार हवा आहे. तर अशाकडे कपडे वगैरे धुवायला बसतात बायका. सो इकडून येतात आमच्या गावाच्या इकडून, कारण पाणी वगैरे नसतं तर मग इकडे येतातच. तर खूप मजा येते. आम्ही पण इथं खूप म्हणजे पावले वगैरे. हा कालवा आहे, सो पूर्ण कोलाटपर्यंत गेलेला आहे आणि आता इथून चालू जाते. आणि आपला फर्स्ट टाइम असा ब्लॉग येतो, आता येतच जाते. आपले आंबे काजूचे आता अजून येतीलच जेव्हा जाईन तर. आता ह्यावेळेस भेटले ना आम्हाला, तर आता नदीवर जातो पावायला. पहिले सिनेमॅटिक तर इथून तो खूप शूट केलेलं आहे, सो मजा येणार आहे. आणि आता इकडे बघा, आता शेता एकदम मोशाळ. सो आता उन्हाळी शेतांना आता कोणी एवढी जास्त करत, पावसाळी. सो पावसाळचा पण आपला ब्लॉग तर नाही केलेला, फक्त सिनेमॅटिक शूट केलेलं आहे. इकडे शेती वगैरे लावतात वगैरे. इकडे खाली नदी आमची खूप इथून लांब आहे, म्हणजे इथपर्यंत 10 मिनटं लागतात. आणि आमचं तिकडे गाव आहे बोरले गाव. तर खूप मजा येणार आहे पवायला, खतरनाक गावची मजाच वेगळी. चला तर मग संपूर्ण बघा ब्लॉग शॉर्टपर्यंत, भेटू आता डायरेक्ट डॅम्पवर. तर आम्ही चालत चालत तिकडे पोहोचलोय आणि इकडे कलिंगना पूर्ण बाग. सो मेमध्ये, मे नाही एप्रिल आणि मार्चमध्ये कलिंगना इकडे फुल असतात. सो आम्ही गावातल्यांच्या आमच्या गावची मजा आहे ना तेव्हाच असते, म्हणजे इकडे ते म्हणजे कोण वगैरे लावतात वगैरे. आणि सुजल भाई, ह्या वर्षी काय मजा केली आपण भाई, म्हणजे लय मजा यावर्षी कलिंगना एवढी नेले तर आम्ही दोघा म्हणजे इकडे गावाला आता मी आणि पांडी. सो पांडी यायचं नाही, आमचं थोडं इकडे काम असायचं त्याच्यावर यायचो. तर मी आणि सुजल एवढी न्यायचो ना कलिंगना, नेली का फोडली घरी, हे खतरनाक मजा यायची. पण सो हे पांढरा निघत होता असा सुजलच्या घरी नेत होतो.
घेऊन जायचं तो आणि पांढरा निघत.
पण सो इथून न्यायचो, त्यातला एक तरी 2-3 लक निघायचे आमचे चांगला लाल लाल. पण सो बाकीचं तर फिकच पडायचे म्हणजे पांढरा वगैरे. पण आता काय नाही, आता पूर्ण एकदम सामसूम सगळे झाले, डायरेक्ट पुढच्या वर्षी. सो आता लवकर आलो जवळ, हे बघा पोचतो आता आम्ही. आणि इकडे आमची विहीर वगैरे पण आहे पाण्याची वगैरे. सो आता लवकर पोचू डॅम्पवर. तर फायनली आमच्या स्पॉटला पोचलोय, म्हणजे डॅम्पवर. तो डॅम्पवर बघा पोरा काय ऐकत नाही डॅम्पवर, तो पूर्ण हा. आणि इकडे पुढे जातो आमच्या नदीलाच पाणी जातो, इकडे पुढेच आमची नदी आहे. सो आता इकडे लगेच कपडे चेंज वगैरे चालू आहे, ऐकत नाही भाई पोरा. मग लगेच उड्या बिड्या मारलं.
खतरनाक. थोडी आता डॅमची मजा घेऊच मस्त आहे की, पण सो पाण्यामध्ये नाही जाणार आहे, मी इकडूनच शूट करणार आहे. तर पुढं बघाल तर हा मी आहे ना इथपर्यंत जायचो, इथून एवढा ना इथपर्यंत एवढा जायचो आम्ही. सो नक्कीच कमेंट करा. बाकीचे परत बघत असेल ब्लॉग आमच्या गावातले बघा, खतरनाक मजा. या मित्रांनो गावालाच, गावी मजा हीच असते. तर सिनेमॅटिक वगैरे थोडा शूट करीनच. आणि मग आता इकडे बघा थोडा बदललं वगैरे, स्वतः जाते पोरं वगैरे, स्वतः जातो सुजल मस्त की. आणि सगळी आता सूर बीर मारतील तर नक्की तुम्हाला दिसेल. पहिली मारली उडी आणि बघा सूर, मजाही मजा मस्त गेली. आता आता क्रिश काढूया ना भाई, थांब ना, फोटो वगैरे सगळं काढूया आणि पहिला पाहूया मस्त गेले.
सागर जरा फोटो काढ ना.
आणि तुम्ही बघा शेवटपर्यंत ब्लॉग. हा
लागला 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 ना, नाही लागला.
माझी माझी
क्रिश कॅच पकडून दाखव क्रिश.
उडव उडव उडव.
चल तिथे सुजलला तर लाकडावर
पांडी ए
पप्पे पाय पकड ना.
थांबा थांब, तू चढ चढ. हा काय तू खाती बघ तुझ्या तिकडे चढ.
मला क्रॅम्प आला.
एकदम हा थांब ना बाप्या. नीट उभा राहा मादर चोद, नीट उभा राहा. आई खवार आहे. अरे उभा राहा ना, नीट उभा राहा मादर चोद. अरे उभा राहा.
भाई सुजल नुसतं हसतोय हसतोय. आता उदला ए उदला उदला पाणी पाणी ए सुजल करा करा मजा करा. आता गुजू चाललाय पांडीवरती, पांडीने घेतलं गुजूला. गुजू गुजू वरती चढ भाई, हात हात. अरे गेलेला गेलेला भाई, मस्त आहे की. चौकास ये, हात दे हात दे जरा. नदीमध्येच मित्रांनो त्या पांडी इकडनं सुजल चढतोय भाई, खतरनाक भाई. दे दे दे, जय जवान जय किसान. ए चौका ये सुजल भाई, पडलेला आहे परत गुजू, थोडी मुश्किल आहे भाई, खतरनाक. हा सुजल दिसता वरा झाला उभा. ए भाई सुजल राहिला उभा, पडलेला आहे. खतरनाक मजा आहे मित्रांनो. आता परत गज्जी चढतोय.
ये फंस गया सीएम।
खतरनाक. ए सलामी सलामी झाली पाहिजे, सलामी एक सलामी झाली पाहिजे गुज्जू.
फायनली आता आमचं पाहून झालंय आणि असे कपडे वगैरे घेऊन आता वले जातोय घरी. सो आता बाकीचे म्हणजे दोघे तिघं आहेत पण ते पाठवून येतील, थोडं चेंज वगैरे करतात. तर आम्ही इकडे पुढे आंब्यान वगैरे जातोय. तर आंबा इकडे कलबी आहेत. सो आमच्या गावातल्यांच्याच आहेत ते. सो आता पाहून जाताना जाता आम्ही तिकडनं आलेलो, पण सो आता इकडून जातोय. तर सुजल, मी आणि क्रिश आणि किरण. सो आता तिघं आमचं झालंय फ्रेश वगैरे. सो आता बघूया कलबी आंबा भेटतात का नाही. सो पाडू किंवा मग लिटी वगैरे पण आहे, तुम्हाला लिटी वगैरे दाखवतो. म्हणजे बिटकी आंबा असतो तो बिटकी आंबा तुम्हाला नक्कीच असेल तर नक्कीच कमेंट करा. तर सुजल तू इकडे आलेलास ना एकदा, आपण नेलेला तेव्हा एकदा आंबा वगैरे? हां हा पुरा उतरवलेला. पण सो आता सुजल पण वर चढतो म्हणजे आंब्यांवरती. सो बघूया आता इकडे म्हणजे कलमी वगैरे आंबा आहेतच. तर इकडे पण म्हणजे ते आहेत आमच्या गावातले आहेत, पण थोडं जास्त वगैरे रिस्क नाही कारण कलबीला तुम्हाला माहिती आहे. तर गावठी आंबे बघूया आता किती आहेत किती नाही. तर संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत. आपल्याला सुजलनेच पहिली सुरुवात लावली आहे. आणि बघा इकडे वरती आंबा आले तेच तुम्हाला दाखवतो. झूम बघा झूम भाई, आंबा आले तेच. आणि पिक्का भेटला सुजल. आणि इकडे एक पडलेला किरणला, किरण उचलाय गेला आणि त्याला भाई खाल्लेलाच भेटला. किरणचा पचका झालेला भाई. सो आता पुढे बघूया, अजून आहेतच आंबा. सो बघूया सुजल आणि बघा असं काय करतोय, काय पिक्का आहे का नक्की? हा सुजल हे डोक्यावर लावले मग कशी खतरनाक सुजल भाई. सो आता बघूया पुढचे आंबे आले आंबा बहुतेक तरी पण. तर गेल्या वर्षी एवढा नव्हता आंबा, गावठी आहे, खतरनाक आहे. तर पुढे अजून इकडे बघूया काय भेटते का नाही. मित्रांनो किरणला 3 भेटले भाई आता. सो आम्हाला आता 4 भेटले बघा, पिक्के आहेत ते पण. सो बघूया भाई, खतरनाक एकामेकांची झुजाझुज झाले भाई. किरण thank you. आणि आंबा तर आलेला आहे मित्रांनो. सो आमचे मस्त की चौघांची मजा झाली. तर हे ओले कपडे घेऊन चला जाऊया, चला पोरांनो, होय तर जाऊया पुढे जाऊया अजून. तो या पिक्का आंबा खायला भेटलाच. तो अजून येतीलच आपल्या रानात वगैरे. नशीब चांगलं आहे किरणचं नशीब म्हणजे आलाय ना गावाला भाई, खरं खतरनाक. 4 आंबा दिला आम्हाला मिळून. तो जाऊया आता सुजल पण पुढे आता काय शोधतोय वगैरे. बघ सुजल भेटला तर भेटला काय भाई? भेटला भेटला. सुजल पण काय ऐकत नाही मित्रांनो, ऐकत नाही, खतरनाक. पुढे तर अजून बघूया. पण आता आम्ही आलोच ती चौघ जण. सो आम्हाला पुढची काय लिटी वगैरे काही भेटली नाही. आणि आम्हाला किरण भाई 40 वाला थंड देणार आहे. हा बघा हा वाला.
आवरे मने झाली तू येडा
वा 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 सुजल खतरनाक. तर आम्हाला सुजल बोलतो का पुढचा आंबा नाही तो आंबा उतरायचा, पण मी बोललो नको आता पाऊल आहे. तो आता हे आंबा वगैरे खाऊन जाऊ आता घरी. पण किरण देणार आम्हाला 40 वाला थंडा, बघूया देतोय का नाही.
40 वाला धंदा नाही, चौघांना एक एक लिमका.
लिमका नाही तोच तो तोच देशील का?
तो 10,000 रुपयावाला
बघूया याने दिलं ना भाई, आज मजाच करून टाकू मग खतरनाक. किरणला माहिती असेल. तो चला आता डायरेक्ट आता भेटू गावात थंडा पियाला. फायनली किरणने आम्हाला शब्द राखला आणि एक नेमका दिलेला आहे बाबाच्या दुकानात. सो आता पितो आणि डायरेक्ट घरी जाऊ आणि ब्लॉग एंड करतो.
तर मित्रांनो फायनली घरी मस्त की आलो, फ्रेश वगैरे झालो, भाईच्या इथे मस्त की थंड वगैरे पिलो. आणि फलटण बघा, पहिलाच आम्ही आलो आणि घरी पाऊस येऊन आणि आमच्या घरातली सगळी आमच्या आजीचे वगैरे इकडची मुलं वगैरे सगळे आता पाऊस येऊन गेला तेव्हा खेळत होते वगैरे, फुल मजा करत होते. सो आम्ही आलो घरी, त्यानंतरला मग पाऊस आला आणि मग इकडे मजा वगैरे करतात. हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर पावसाच म्हणजे सुरुवातच झाली, तर खतरनाक मजा येईल. सो आता आजचा ब्लॉग म्हणजे एवढा काय एवढा खास नाही आला, पण मजा आली. पण आम्ही नदीवरून पाहून आलो वगैरे, सिनेमॅटिक वगैरे शूट केला. फक्त हा आजचा ब्लॉग म्हणजे नदीवरचा म्हणजे फायनल ब्लॉग आला आणि ब्लॉग आला आणि इथे गेलेलो आपला रानात, त्याच्याबद्दल म्हणजे एवढं काय भेटलंच नाही. पण सो इकडे बघा मजाच करते सगळी मुलं वगैरे, कारण पहिल्या पावसाचा आनंद गावीच मजा असते खतरनाक. आणि आपला हा बघा शुभंकर ताईचा पोरगा म्हणजे छोटासा, म्हणजे एकदा एवढा मस्ती करायला म्हणजे खतरनाक लय मजा येते. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.